नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना भरली भेंडी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना भेंडी स्वच्छ धुतलेली आहे आणि तिला छोटी छोटी साईज होती त्यामुळे मी एकाचे दोन भाग केले आणि अशी मधून चिरून घेतलेली आहे. सर्व भेंडी बघून घ्यायची, आत कीड वगैरे असू शकते. तसेच नॉर्मल भात जो घरामध्ये आपण नेहमी रोज खातो ना तो भात घेतलेला आहे. एक दहा मिनिटं झाले भिजत घातलाय आणि त्याच्या आधीच ही मी पंधरा मिनिटं झाले डाळ भिजत घातली. माझी डाळ फक्त तुरीची नसते, मी इथे तिन्ही प्रकारच्या डाळी घेते. फक्त तुरीच्या डाळ घेतली ना की पित्त वगैरे जास्त होतं आणि ही भिजत घातली ना की ह्याच्यात पण तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे आणि मसूर आहे. हे जे पाणी आहे ना ते ओतून द्यायचं, म्हणजे जे काही ह्या तुरीच्या डाळीने पित्त होतं ना तेही खूप कमी प्रमाणात होतं. त्यामुळे डाळ नेहमी करायची असेल ना तर आधी भिजत घालायची दहा पंधरा मिनिटं. सर्वात प्रथम आधी आपण भात शिजवून घेऊया आणि ह्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी आपण भाताचं तयारी करूया. इथे तुम्ही तेल, तूप काही वापरू शकता. मी इथे तूप वापरणार आहे. एक चमचा तूप टाकलंय. इथे तूप गरम झालं ना की थोडं हिंग टाकायचंय आणि इथे जिरं घेतलं हे टाकून घ्यायचंय. तसंच इथे आपण कांदा टाकून घेऊया. कांदा ना चांगला भाजून घ्यायचा, थोडा तो ना असा लालसर करून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा. कांदा भाजतो ना त्याच्यातच आपण जेवढं आपल्या भाताला मीठ लागतं ना तेवढं टाकून घेऊया. इथे कांदा ना चांगला लाल झालाय, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकायची आणि या भातातलं पाणी काढून घेतलंय आपण, हा तांदूळ पण टाकून घेऊया. तांदूळ इथे दोन मिनिटांना छान असा परतून घ्यायचा आहे, चांगलं त्याला ना भाजून घ्यायचंय. तांदूळ आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी आहे ना गेलं पाहिजे आणि असं खाली चिकटलं पाहिजे. आता ह्याच्यात आहे ना अगदी थोडंसं गरम मसाला आहे हा मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या भाताला जेवढं पाणी टाकता ना तेवढं टाकून घ्या आणि ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. ते आपण आहे ना भाताचं कुकर मी इथे शिफ्ट केलाय या गॅसवर आणि आता आपण इथे डाळ फोडणीला टाकणार आहोत. तर मी इथे लसूण कुटून टाकलेला आहे, अगदी पेस्ट नाही करायची, थोडासा कुटून घ्यायचा आहे. कढीपत्ता घेतलाय, टोमॅटो घेतलाय, मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडी कोथिंबीर आहे आणि इथे मी ना भेंडी घेतलेली आहे. नक्की वरणामध्ये ना भेंडी टाकून बघा तुम्ही, असे छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे. वरण इतकं सुंदर अप्रतिम लागतं ना.
आपण एक पळी तेल टाकून घेऊया. आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या आहेत त्या मी जास्त तुकडे नाही करत, एकाचे दोनच करते. थोडं हिंग टाकते. तेल गरम झालं, इथे थोडी मी राई टाकते आणि थोडं जिरं टाकते. तसंच इथे कढीपत्ता हा टाकून घेऊया. इथे मिरची आणि लसूण आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. लसूण जरा लालसर करायचा आहे. तसंच इथे मी भेंडी भेंडीचे तुकडे आहेत ते ते टाकून घेते. त्याचबरोबर ह्याचे पण आपण टाकून घेऊया. अगदी बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि खूप अशी टाकायची नाहीये, एकच टाकायची आहे. मी एकदम बारीक, मी नेहमी जेव्हा भेंडी आणते ना तेव्हा मी डाळीमध्ये नेहमी टाकते, खूप छान होतं. इथे लसूण चांगला भाजलाय आपला. टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकला ना की मीठ टाकून घ्यायचं. इथे आपल्याला डाळीला जेवढं लागणार आहे ना मी तेवढं सगळं टाकून घेतले. तसंच इथे एक चमचा हळद टाकली, अगदी अर्धा चमच्याला पण कमी जिरा पावडर आहे आणि अगदी अर्धा चमच्याला कमी धणा पावडर आहे. ते टोमॅटो चांगला शिजलाय आपला. ह्याच्यातलं डाळीतलं पाणी काढून टाकलंय मी. आपण डाळ टाकून घेऊया. कोथिंबीर पण टाकून घ्यायची, चांगलं हलवून घ्यायचं. इथे डाळ पण थोडी भाजून घेणार आहोत. थोडं त्यातलं पाणी आटलं ना की मग पाणी टाकायचं, की मग छान होते डाळ. त्याच्यातलं पाणी सगळं आटलंय. आता आपण ह्याच्यात पाणी टाकूया. इथे मी ना डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं ना तेवढं सगळं टाकून घेतलंय. याच्या पण आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. त्या कुकरला जेवढ्या शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते ना तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. भाताच्या मी दोन शिट्ट्या करून घेते. माझ्या दोन शिट्ट्यांमध्ये भात शिजतो. आणि इथे आपण डाळीचा गॅस मी इथून इथे ठेवलेला आहे, कारण इथे आपण आता ना भरली भेंडी करणार आहोत ना, तर त्यासाठी इथे भेंडीमध्ये भरण्यासाठी ना मसाला तयार करून घेऊया. तर इथे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड खोबरं असेल म्हणजे डेसिकेटेड कोकोनट तर तुम्ही ते घेतलं तरी चालेल. त्याच्याबरोबर इथे आपण आहे ना शेंगदाणे टाकणार आहोत. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आल्याचा तुकडा आहे, थोडी कोथिंबीर घेतली, लिंबू घेतलाय. जर लिंबू नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल किंवा मग लिंबू पिळला तरी चालेल. खोबरं आणि शेंगदाणे आहेत ना जरा भाजून घ्यायचे. आणि हो, तुमच्याबरोबर मला शेअर करायला खूप आनंद होईल. मी काल आहे ना म्हणजे माझी भांडी खूप जुनी होती, म्हणजे माझ्या सासूची होती ती भांडी, तर ती टाकायला पण अगदी असं जीवावर येतं, कारण जुनं भांडं म्हणजे असं खूप जाडसर होतं, पण ती खूप अशी ना काळसर अशी दिसायची. त्यामुळे मी काल आहे ना ती भांडी देऊन आहे ना इथे असा पॅन घेतला आहे, एक डोशाचा तवा घेतलाय आणि दोन आहे ना कढया घेतल्या आहेत. काल मी छोलेची भाजी पुलाव केलाय ना, त्यात माझ्या कढया मी कढया त्या नवीन कढयांमध्येच मी सुरुवात केली आणि आज हा पॅन काढलाय. त्याच्यामध्येच आपण आहे ना एक चमचा जिरं टाकले मी, तर इथे दोन चमचा तीळ टाकूया. इथे काय करायचं, पॅन आपला गरम आहे, इथे मी गॅस बंद करणार आहे. तर ह्याच्यामध्ये तीळ आणि जिरं भाजलं जातं. गॅस चालू ठेवला ना की मग ते असं उडतं आणि सगळीकडेच पसरतं, त्यामुळे मी इथे गरम पॅनमध्येच ते भाजून घेणार आहे. तसेच आपण इथे ना या हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि आलं हे पण टाकून घेऊया. हे मिश्रण आहे ना थोडं गार झालं ना की मिक्सरला लावून घ्यायचं. इथे हे मिश्रण आहे ना गार झालेलं आहे, आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तसेच ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकणार आहे, एक चमचा धणा पावडर आहे आणि एक चमचा जिरा पावडर आहे, एक चमचा काश्मीरी लाल पावडर टाकायचे. आणि तुमच्या घरात जे तिखट असेल ना ते तुम्ही टाकू शकता. मग मालवणी मसाला झाला किंवा आगरी मसाला झाला किंवा तुम्ही घरी तुमचं वेगळं तिखट असेल ते, तर मी इथे कांदा लसूण मसाला वापरणार आहे, हा माझ्या घरचाच आहे. आता आपण हे ना मिक्सरला वाटून घेऊया. इथे आपण हे ना हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे हे सगळं मिश्रण आहे ना आपण काढून घेतलंय. ही कोथिंबीर आहे ना ही पण ह्याच्यात मिक्स करायची आहे. अर्धा चमचा तेल घ्यायचंय, मी जे भाजीला वापरते ना मी तेच घेतलंय. आणि इथे आपण जो अर्धा लिंबू घेतलाय ना तो आपण पिळून घेऊया. हातावर पिळायचा आहे म्हणजे बिया वगैरे आहेत ना ते आपल्या हातात येतात, खाली पडत नाही. इथे थोडी मसाल्याची चव घेऊन बघितली ना तरी चालेल, आणि जर मीठ वगैरे कमी असेल ना तर ते टाकायचं. हा मसाला आहे ना छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्याला कलर पण बघा किती सुंदर आलाय, खूप छान आलाय. हा मसाला ना तुम्ही असा करून पण ठेवू शकता. हा मसाला आपण वांग्याच्या भाजीला किंवा कारलं झालं सगळ्यात हा खूप छान उपयोगी पडतो. आपण जे भेंडीला हे असं चीर मारून घेतलेली आहे ना, मसाला असा भरून घ्यायचा आहे. हा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तीन चार दिवस तरी ठेवू शकता. हे बघा अशा प्रकारे ना आपण या सर्व भेंडी आहेत ना भरून घेऊया. भेंडी भरण्यासाठी आहे ना बाहेर हॉलमध्ये जाणार आहे, कारण गरमी चालू झाली आहे. किचनमध्ये खूप खूप म्हणजे खूपच गरम होतं.
तर आपण या सर्व भेंडी भरून घेऊया. ही ना सर्व भेंडी मी भरून घेतलेली आहे आणि मसाला बघा अगदी थोडा राहिला, अगदी बरोबर प्रमाण माझं झालेलं आहे. हा मसाला आपण ह्याच्यातच टाकून घेऊया. इथे मी ना तोच पॅन घेतलेला आहे आपण ज्याच्यामध्ये भाजून घेतले ना शेंगदाणे, तीळ वगैरे. एक पळी तेल टाकलंय मी आणि आपण ह्या सर्व भेंडी आहेत ना त्या इथे ठेवून घेऊया अशा. इथे मी भेंडी ठेवून घेतली आहे, पण माझी थोडी उरली आहे, ही आपण नंतर पुन्हा टाकून घेऊया. आणि ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तर मी मसाल्यामध्ये पण थोडं कमीच टाकलं मीठ, त्यामुळे मी इथे वरून टाकलंय. आणि इथे कढीपत्ता आहे, हा टाकून घेऊया आपण. इथे आपण आहे ना झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं ठेवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची आहे. इथे ना दोन ते तीन मिनिटं झालेत. आपण इथे भेंडी ना पलटी मारून घ्यायची. बघू शकता खालून किती छान मस्त भाजली गेलेली आहे. नॉनस्टिक पॅनचा एक फायदा आहे की तेल जास्त लागत नाही. मी मगाशी एक पळी तेल टाकलेलं आहे ना, त्याच्यातच आपण भेंडी करून घेणार आहोत. आपण जास्त तेल नाही वापरणार आहोत. ही सर्व भेंडी आहे ना आपण पलटी करून घेऊया. इथे मी ना ही भेंडी पलटी मारून घेतल्यावर भेंडी शिजली ना की थोडी अशी जागा कमी लागते तिला, त्यामुळे मी इथे जी उरलेली भेंडी होती ना आपली ताटातली, तर मी ती इथे टाकून घेतली आहे कॉर्नरला. पुन्हा एक दोन तीन मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. इथे ना भेंडी झालेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तोपर्यंत इथे आपल्या चपात्या पण होतील आता. इथे आपल्या ना चपात्या पण झालेल्या आहेत. इथे डाळ भात केलाय आणि म्हणून मी थोडे पापड पण तळले. डाळ भाताबरोबर पापड छान लागतो. इथे तुम्हाला डाळ दाखवते, बघू शकता तुम्ही. म्हणजे पाण्याचं प्रमाण पण माझं बरोबर झालंय आणि डाळ पण खूप छान शिजते पटकन, अगदी तीन शिट्ट्यांमध्ये होते पटापट. आणि भेंडी टाकून नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली डाळ. नेहमी नेहमी कराल याची गॅरंटी आहे. इथे आपला भात पण झालाय, भात पण इतका मोकळा झालाय ना, खूप छान झालाय भात पण. भेंडी फ्राय झालेली आहे, तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला जे व्हिडिओ कसे वाटतात. आणि जर व्हिडिओ आवड आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.